ladki bahin योजनेचे पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. काल स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येस बत्तीस लाख महिलांच्या खात्यावर पहिला हप्ता जमा झाला आहे. तर स्वातंत्र्य दिनी पहाटे चार वाजता अठ्ठेचाळीस लाख महिलांना त्यांच्या बँक खात्यात लाभ हस्तांतरित करण्यात आला आहे. तुमच्या खात्यात पैसे आले का नाही हे कसं पाहायचं? ज्यांच्या खात्यावर अजूनही रक्कम जमा झालेली नाही त्यांना पैसे कधी मिळणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहेत, तर Video शेवटपर्यंत नक्की पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी बँकेची प्रक्रिया सुरू आहे. राज्यात आतापर्यंत एक कोटी चौसष्ट लाख चाळीस हजारांपेक्षा अधिक महिलांची नोंदणी पूर्ण झाली आहे. यातील जवळपास एक कोटी छत्तीस लाख पात्र महिला आहेत. आज पहाटे म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जवळपास ऐंशी लाख महिलांना योजनेचे दोन हफ्ते म्हणजे पंधराशे पंधराशे असे तीन हजार रुपये जमा झाले आहेत. पैसे खात्यावर जमा झाले हे कसं कळणार? योजनेचा फॉर्म भरताना तुम्ही जो मोबाईल क्रमांक दिला आहे त्या मोबाईल क्रमांकावर "Dear customer, D B T government payment of three thousand credited in your account" असं लिहून तुम्हाला मेसेज आला असेल तर समजायचं की तुमच्या खात्यावर योजनेची रक्कम जमा झालेली आहे. आता उर्वरित महिलांच्या खात्यावर रक्कम कधी जमा होणार? आतापर्यंत एक कोटी चौसष्ट लाख चाळीस हजारांपेक्षा अधिक महिलांची नोंदणी पूर्ण झाली आहे. यातील जवळपास एक कोटी छत्तीस लाख महिला पात्र आहेत आणि जवळपास ऐंशी लाख महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहेत. छप्पन्न लाख महिला पात्र आहेत, मात्र त्यांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली नाही. तर उर्वरित महिलांच्या खात्यावर शासनानं सांगितल्याप्रमाणे दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी पैसे जमा होतील. हा Video तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि असेच माहितीपूर्ण Video पाहण्यासाठी maxwoman या आमच्या चॅनलला Subscribe करायलाही विसरू नका.